आपका स्वागत है. आपकी जो ग्राम पंचायत है, सबसे पहले तो उसका नाम बताइए और सरपंच कौन है, सरपंच का नाम और आपके सभासद कितने हैं और कार्यकाल कितने साल का होगा, उस बारे में बताइए.
जी नमस्ते, मेरा नाम हरिचंद्र किशन माली, मैं खुद सरपंच हूँ और सभासद संख्या 10 है. मैं पकड़ सरपंच पकड़ के 11 है. और हमारे नए नए साहब ग्राम विकास अधिकारी आए पल्लाल सर करके, अभी अभी ज्वाइनिंग हुई है उसकी. पहले थे गादू साहब थे, उसकी जगह पे पल्लाल सर आ गए हैं.
सर, महिला सभासद कितनी है?
क्या बोले?
महिलाएं सभासद कितनी है?
महिलाएं सभासद 6 है और पुरुष 5 है.
सर, साढ़े आपका 4 साल का कार्यकाल हो गया है, तो 4 साल के कार्यकाल में क्या क्या काम किया?
तो 4 साल के कार्यकाल में रोड बनाए, कुछ पानी की समस्या मिटाए, लाइट की समस्या मिटाए, साफ सफाई के जो है साफ सफाई की समस्या मिटाए, लोगों की जो भी घरकुल की समस्या थी वो समस्या हल करते आए. बोले तो ऊपर से केंद्र सरकार ने भी अच्छे से सपोर्ट करवाया. जो हमारे जो पंचायत समिति है गंगापुर की, वो साहब ने भी अच्छे से सपोर्ट कराया. हमारे गांव पे ज़्यादा ध्यान दिए, SC के लोग होंगे, ST के लोग होंगे, उसको ज़्यादा घरकुल पे प्रोत्साहित किया. जो हमने भी उसके नाम दिलवा के उसके फाईल भरवा के सबमिट करवा दिए.
आतापर्यंत किती लोकांना पंतप्रधान घरकुलची स्कीमचा लाभ मिळालेला आहे?
माझ्या कार्यकाळात आत्तापर्यंत जवळजवळ 70 ते 75 लोकांना घरकुलचा लाभ भेटलेला आहे.
मनरेगाची जे स्कीम असतात त्याच्या संदर्भात सांगा.
मनरेगामधून पानंद रस्ते आहे, पानंद रस्त्याचे काम चालू आहे. जवळपास 3 किलोमीटरचा रस्ता आहे, रस्त्याचं काम चालू आहे सध्या.
सर, आम्ही आता तुमचे कायगावचे ग्रामपंचायतमध्ये आले तो शिवाजी महाराजचं जे पुतळा असते तुमच्या ग्रामपंचायतमध्ये दिसलं नाही आम्हाला.
ग्रामपंचायतचा पुतळा साहेब गावामध्ये आहे, मंदिराच्या बाजूला आहे, मोठा परिसर आहे, तिथं शिवाजी महाराजांचा पुतळा आहे.
आपले गावात शाळा आणि कॉलेज किती आहेत?
आपल्या गावामध्ये शाळा जिल्हा परिषद शाळा आहे आणि सोसायटी हायस्कूलमध्येच कॉलेज पण आहे.
आपलं जे सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येते तो कोणते कार्यक्रम घेण्यात आलेले आहे ग्रामपंचायतकडून?
सांस्कृतिक कार्यक्रम सर असं काही तर घेतो आम्ही कार्यक्रम, समजा शाळेच्या ठिकाणी घेतो, मग जसं काही कार्यक्रम असेल 15 ऑगस्ट 26 जानेवारी असेल, ह्या कार्यक्रमाच्या ह्या दिवशी आम्ही घेत असतो सांस्कृतिक कार्यक्रम.
आपल्या कायेगाव टोकामध्ये ग्रामपंचायतच्या अंतर्गत धर्मस्थळे किती आहे? मंदिर, मस्जिद आणि धर्मशाळा किती आहे?
धर्मशाळा तर नाही, मंदिर दोन दोन आहेत. रामेश्वर मंदिर नवीन कायेगांव, रामेश्वर मंदिर जुनं कायेगांव, मस्जिद एक आहे आणि लक्ष्मीआई मंदिर एक आहे.
अशी कोणती मोठी समस्या आहे कायेगांव ग्रामपंचायतची जे आतापर्यंत त्याचं निवारण झालं नाही आणि तुम्ही शासनाकडून मागणी केलेली आहे?
असं तर काही आमचं गाव पुनर्वसित आहे सर. आमच्या गावाला पुनर्वसित असल्या पुनर्वसित असल्या कारणाने आम्हाला पहिले रस्ते नव्हते, रस्त्याच्या मागण्या केल्या आणि आमदार साहेबांनी पण आम्हाला चांगलं प्रोत्साहित केलं, आम्हाला निधी दिला. निधीमधून त्यांच्या निधीमधून कामं झाले. त्यांच्या निधीमधून मुस्लिम समाज असेल, SC समाज असेल, ओपन समाज असेल, सर्वांना निधी देतात आणि गावातल्या चांगल्या विकास कामासाठी सहकार्य करतात.
ग्रामपंचायत ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये किती अधिकारी आहे आपले नेमलेले शासनाकडून?
शासनाचे आपले 3 कर्मचारी आहेत, एक लाईटमन, क्लार्क आणि पाणी पुरवठा विभाग.
धन्यवाद. चैनल पे आपका स्वागत है और आप भी कायेगांव ग्राम पंचायत के रहवासी है, तो जो अभी सरपंच साहब ने मालूमात दिए, तो क्या ग्राम पंचायत में अच्छे काम होते हैं जहाँ सबको मदद मिलती क्या?
बिल्कुल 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 मिलते सर, बिल्कुल मिलते सर.
हाँ, घरकुल की जो स्कीम वगैरह है उसका लाभ मिला?
पूरा 100% उसकी योजना चालू है, कोई दिक्कत नहीं उसके अंदर.
आप यहीं कब से रहते हैं आप यहाँ?
हम बहुत बाप दादा जमाने से यही से हम.
अच्छा, क्या करते हैं आप?
खेती करते सर.
अच्छा, तो आपको मदद मिलती है मतलब ग्राम पंचायत
बिल्कुल बिल्कुल, जो स्कीम आई वो हम तक बिल्कुल पहुँचती है, बिल्कुल बिल्कुल पहुँचती.
सब लोगों तक पहुँचती है मतलब? क्या नाम है आपका?
रफीक मोहम्मद शेख.
चलिए, अभिनंदन, स्वागत आहे. आणि कायेगांव टोका ग्रामपंचायतमध्ये आपण येत राहिला आहे, आपण एक नागरिक आहे. ग्रामपंचायतकडून जे सरपंचने जे सांगितले, माहिती दिलेली आहे, तर ते चांगले काम करतात का ते?
100% चांगलं काम करतात, 100% चांगलं काम करतात. सरपंच साहेबाचे कामं भरपूर आहे गावात.
काय काय आतापर्यंत काय काय कामं झालेले आहेत?
गावात सिमेंट रस्ते झाले, अजून ड्रेनेज पाईपलाईन झाल्या, पाईपलाईन झाल्या पाण्याच्या, पिण्याच्या पाण्याची.
कितके वर्षापासून राहते आपण इथे?
मी माझा जन्मच आहे.
काय शिक्षण झालेलं का आपलं?
हो, शिक्षण झालेलं आहे.
काय करता आपण?
मी शेती करतो.
काय नाव आपलं?
मी नवनाथ पाटील ठाकरे.
आमच्या चॅनलवर आपलं अभिनंदन, स्वागत आहे. आणि जे कायेगांव ग्रामपंचायत आहे, तर जे सरपंच आहे, 4 वर्षाचा कार्यकाल झालेला आहे, आतापर्यंत काय काय कामं केले, चांगले काम करतात का ते?
मग चांगले करतात सर.
काय काय काम केलेले आतापर्यंत?
त्यांच्या आमच्या इथं रोडचे झाले, लाईटाचे झाले, पाण्याचे झाले, रस्ते बिस्ते झाले.
किती वर्षापासून राहते आपण इथे?
इथं माझं एप्रिल 15, 73ला लग्न झालं, तशी इथंच आहे.
चांगले काम होतात ना ते?
मग.
महिलांसाठी बी चांगले सुविधा आहेत ना ग्रामपंचायतकडून?
कधी बी आम्हाला सही बीची काही अडचण नाही.
काय नाव आहे आपलं?
आशाबाई फाजगे, आशाबाई बाळू फाजगे.
अभी हम मौजूद है कायेगांव ग्राम पंचायत में.